नमस्कार, ks designer या चॅनेलवरती आपले स्वागत आहे. तर आजचा आपला हा क्लासचा सहावा दिवस आहे आणि आपण आज ब्लाऊज पीस जो कटिंग करून घेतला होता पेपर कटिंगवरून, तर त्याचा आज आपण स्टिचिंग कसं करायचं, तो ब्लाऊज कसा शिवायचा आहे हे बघणार आहोत. तर आपण हा फोर टक्सचा ब्लाऊज कटिंग करून घेतलेला होता. तर इथे आपण आता सर्वात अगोदर टक्स टाकून घेणार आहोत. तर त्यासाठी मी इथे हे फ्रंट साईड घेतलेली आहे. इथे आपण टक्सची मार्किंग इथे केलेली होती, तुम्ही बघू शकता. तर याला आता थोडंसं डार्क करून घ्यायचं आहे, म्हणजे आपले दोन्हीही पार्टवर आपले हे उमटलं पाहिजे, खालच्या सुद्धा पार्टवरती उमटलं पाहिजे, त्यामुळे याला डार्क करत आहे मी. आणि याच्यावर आता एकदा हे ठेवून परत एकदा चॉकने याच्यावरती उमटवून घ्यायचे. काही काही कपडे थोडेसे वेगळे असतात, टिक मार्क केली की खालच्या कपड्यावरती दिसत नाही, थोडंसं थोडासा जाड प्रकारमध्ये हा ट कपडा आहे, त्यामुळे लवकर दिसत नाही आहे टिक मार्क केलेली आहे खालच्या कपड्यावर. अशा प्रकारे आता हे दोन्ही पार्टवरती बघा टिक मार्क आपली झालेली आहे. याला परत मी एकदा डार्क करून दाखवते. तर आता इथे टक्स टाकत असताना बघा सर्वात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, ही जी मशीनची शिलाई असते ती एकदम जवळजवळ खूप कमी करून घ्यायची आहे, म्हणजे टक्सला एक शिलाई दिली की लगेच आपली शिलाई पॅक होऊन जाते. तर इथे एकदम शिलाई छोटी करून घेतली मी. आणि आता सर्वात अगोदर हा खालचा टक्स द्यायचा, तर हा असा पकडायचा आणि त्यानंतर इथे अर्धा इंच शिलाई मार्जिन ठेवून आपल्याला हे टक्स द्यायचा आहे. तर इथे बघू शकता तुम्ही ही शिलाई किती बारीक घेतलेली आहे मी. अशी बारीक शिलाई घेऊन आपल्याला एकच शिलाई टाकायची आहे. एका शिलाईमध्ये आपले टक्स एकदम पॅक होतात, शिलाई निघत नाही, त्यामुळे शिलाई बारीक करून घ्या टक्ससाठी. आता हे अर्धा इंच मार्जिन आहे, तर हे बघू शकता तुम्ही इथे हे बरोबर अर्धा इंच मार्जिन घेतले मी. आणि या साईडचा जो टक्स आहे तो आपल्याला इथे झिरो पॉईंट टू इतकंच मार्जिन ठेवायचं आहे, म्हणजे अर्धा इंचमधलं अर्ध अंतर, दोन सूत ज्याला आपण मराठीमध्ये म्हणतो, हे जे दोन आहेत दोन रेषा इतकंच अंतर आपल्याला ह्या बाकीच्या तीन टक्सला ठेवायचं आहे. तर हे असं हे पॉईंट आणि हे पॉईंट असा पकडायचा आहे आणि इथे आपल्याला शिलाई द्यायची आहे. तर इथे तिरकस दिसतं डॉट, आपल्याला डॉट देताना तर तिर तिरकस दिसत असतं, त्यामुळे त्याचा काही प्रॉब्लेम नाही, ते नंतर आपण कट करून घेणार आहोत. तर इथे असं सरळ पकडून आता एक शिलाई टाकून द्यायची आहे.
तर इथे बघा आता हे शिलाई मार्जिन तुम्हाला दाखवते मी. हे दोनच पॉईंट इतकं शिलाई मार्जिन आहे, दोन पॉईंट हे अर्ध्या इंचमधलं अर्ध अंतर. आणि ही शिलाई तुम्ही बघू शकता कशा प्रकारे इथे घेतली आणि इथे शेवटी आपल्याला थोडंसं डबल शिलाई टाकून घ्यायची इथे टोकाला, म्हणजे आपली शिलाई निघणार नाही. अशा प्रकारे आपल्याला इथे या टक्सला शिलाई टाकून घ्यायची आहे. इथे सुद्धा दोन इंच दोन पॉईंट मार्जिन सोडायचं आहे. तर इथे चौथा टक्स सुद्धा असाच आपल्याला टाकून घ्यायचा आहे, दोन पॉईंट अंतर ठेवून. आता इथे बघा आपले हे चारही टक्स देऊन झालेले आहेत आणि हे दोरे वगैरे एक्स्ट्राचे इथे कट करून घ्यायचे. आणि हे जे तिरकस दिसत आहे, तिरकस शिलाई इथे अशी शिलाई मारल्यामुळे हे असं थोडंसं समोर येतं, तर हे आपल्याला असं सरळ कट करून घ्यायचं आहे. आपण यासाठीच इथे साध्या ब्लाऊजला थोडंसं शिलाई मार्जिन एक्स्ट्रा घेत असतो. आता इथे बघा हा पार्ट असा ठेवायचा आणि हा एकदा ठेवून बघायचा, म्हणजे गळा दोन्हीचा सेम आला पाहिजे. तर हे बघा असा ब्लाऊज आहे सरळ. आता याला इकड या साईडने टक्स टाकून घ्यायचे. आता इथे सुद्धा आपल्याला अर्धा इंच अंतर ठेवायचं आहे.
ठेवू दे ना, ठेवू दे ना.
आता इथे हा सुद्धा टक्स आपल्याला द्यायचा आहे तसाच सेम दोन पॉईंट अंतर ठेवून.
इकडे ठेवू का? हा, नाही ना.
आता इथे हे सुद्धा एक्स्ट्राचं कट करून घ्यायचं आहे. आता इथे बघा आपले दोन्ही पार्ट इथे आपले हे टक्सचे तयार झालेले आहेत आणि किती छान इथे आपलं हे पफ इथे तयार होत आहे. बघा तुम्ही किती सुंदर येत आहे. एक आता इथे आपल्याला क्रॉस पट्ट्या जोडून घ्यायच्या आहेत. आता मी इथे या चार क्रॉस पट्ट्या घेतल्या आहेत, तर आपल्याला ह्या अशा ठेवून घ्यायच्या आहेत समोरासमोर, या दोन आणि या दोन. तर इथे असं करायचं आहे बघा. आणि खालच्या साईडने आपल्याला एक हे बरोबर करून घ्यायचे, समोरून एकदम वरच्या साईडने सेम आलं पाहिजे. आणि इथून एक शिलाई टाकून घ्यायची आहे. आता इथे मी शिलाई थोडीशी मोठी करत आहे. आता हे इथे याला सुद्धा लगेच टाकून घ्यायची शिलाई. दोन्ही क्रॉस पट्ट्या आपल्या एकदाच रेडी करायच्या शिलाई टाकून. आता इथे शिलाई टाकत असताना शिलाई मार्जिन दाखवते मी. तर हे शिलाई मार्जिन बघा टू पॉईंट इतकं मार्जिन आहे, टू पॉईंट किंचित असं जास्त आहे, किंचित काहीतरी म्हणजे तीन रेषाला थोडीशी अर्धी रेषा कमी इतकं हे आपलं मार्जिन सोडून ह्या क्रॉसपट्टीला खालून एक शिलाई टाकून घ्यायची. एकच टाकायची आहे इथे, दोन टाकायची गरज नाही, कारण ते आपल्या आतल्या साईडला जाणार आहे ती शिलाई, त्यामुळे ती शिलाई निघत नाही. आता हे आपल्याला असं करून घ्यायचं आहे. अशी आपल्याला ही क्रॉसपट्टी जोडायची असते. हा मोठा भाग या साईडने, गळ्याच्या साईडने, आणि हा छोटा भाग फिटिंगच्या साईडने. तर इथे आपल्याला हे असं करून घ्यायचं आहे बघा. शिलाई मी क्रॉसपट्टीची आतल्या साईडला घेतलेली आहे आणि हा पार्ट उलटा बाजूने घेतला असा. आणि इथे आपल्याला असं हे एकच पार्ट घ्यायचं आहे, हे खालचं सोडून द्यायचं, एकच घ्यायचं आहे. आणि हे असं थोडंसं त्रिकोण समोर सोडून द्यायचं आहे, एकदम समोरून नाही घ्यायची, कारण आपण तिरकसमध्ये क्रॉसपट्टी कट करतो, त्यामुळे हे थोडं अलीकडून घ्यायचं, तर ते बरोबर एकदम लेवलमध्ये दोन्ही पार्ट येतात आपले. आता इथे बघा शिलाई टाकून झालेली आहे, हे असं ओपन आहे इकडून. आता याला काय करायचं आहे, हे जे ब्लाऊज आहे तो असा आपल्याला गोल गोल करायचा आहे, पूर्ण एकदम व्यवस्थित गोल करून घ्यायचा आहे. असा गोल केल्यानंतर हा आपल्याला उचलून असा इथे मध्यभागी ठेवायचा आहे क्रॉसपट्टीच्या, आणि ही क्रॉसपट्टी आपल्याला अशी करायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला इथे आता शिलाई टाकून घ्यायची आहे.
हे दोन्ही पार्ट एकदम सेम येऊ द्यायचे आहेत क्रॉस पट्टीचे सोबत आणि त्यानंतर इथे शिलाई टाकायची. हा आतला कपडा आतच रा-, रा-, राहू द्यायचा, असा अलीकडे नाही येऊ द्यायचा शिलाईमध्ये. याला असं करून मी परत एक शिलाई टाकून घेणार आहे अर्धा इंच मार्जिन सोडून. हे टोक असं कट केलं तरी चालतं हे समोर. आणि हे आता आपला ब्लाऊजचा पूर्ण पार्ट असा बाहेर काढून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर क्रॉसपट्टी बघा अशी ऑटोमॅटिक आपली शिलाई पूर्ण क्रॉसपट्टीची दोन्ही साईडची आतमध्ये जाते आणि एकदम फिनिशिंगमध्ये आपली ही क्रॉसपट्टी इथे दिसते. तर हे बघू शकता तुम्ही क्रॉसपट्टी आपली व्यवस्थित जॉईंट झालेली आहे. हे जे मी त्रिकोण सांगितला होता थोडासा समोर दे समोर घेतलेला होता मी, तर ते बघा असा हे कट करून टाकायचा एक्स्ट्रा समोर आलेला. आणि ते जे समोर तीर त्रिकोण मी असे ते थोडेसे टोक निघलेले असतात ते समोर घ्यायला का सांगितलं, कारण ह्या ज्या दोन ह्या शिल ही शिलाई ह्या पार्टची शिलाई आणि क्रॉसपट्टीची शिलाई अशी सरळमध्ये येण्यासाठी, त्यासाठी आपल्याला जे समोर ते टोक निघलेले असतात त्रिकोण ते असे थोडे समोर घेऊन शिलाई मारली म्हणजे आपले हे पूर्ण एक लाईनमध्ये येऊन जातात. तर क्रॉसपट्टी आणि हा वरचा पार्ट तुम्ही बघू शकता किती व्यवस्थित फिनिशिंगमध्ये सरळ आलेला आहे. आणि इकडच्या साईडने हे एक्स्ट्रा आहे तर याला आता कट करून घ्यायचं, असं ठेवते मी आणि या साईडने सरळ कट करून घेते. तर हे एक्स्ट्रा का भरलं, कारण आपण इथे टक्स देतो त्यामुळे इकडचा कपडा थोडासा उरतो आणि इथे सुद्धा थोडंसं आपण हे टक्स देताना इथे तिरकस झालं तर ते सुद्धा थोडंसं कट केलं आपण तर हा पार्ट थोडा कमी झाला आणि क्रॉसपट्टी थोडीशी एक्स्ट्रा उरली. तर यासाठी आपल्याला साध्या ब्लाऊजला थोडंसं मार्जिन हे जास्त ठेवायचं आहे, हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. इथे सुद्धा आता आपलं हे मार्जिन इथे इथे गेलेलं आहे, टक्समध्ये अर्धा इंच कपडा गेला आहे, त्यामुळे मी इथे सुद्धा तुम्हाला थोडीशी जागा जास्तच ठेवायला सांगितली. म्हणजे शिलाई मार्जिन जे आहे ते कटोरी ब्लाऊजपेक्षा साध्या ब्लाऊजला थोडंसं एक्स्ट्रा ठेवायचं आहे. तर आता इथे दुसरा पार्टसुद्धा आपल्याला सेम असाच तयार करून घ्यायचा आहे. तर इथे मी क्रॉसपट्टीची वेगळी पद्धत तुम्हाला सांगते. ही जर पद्धत तुम्हाला अवघड वाटत असेल सुरुवातीला तर तुम्ही काय करायचं आहे, डायरेक्टली ही क्रॉसपट्टी अशी सरळ करून घेतली आणि त्यानंतर हे दोन पार्ट सेम असे जोडून घ्यायचे किंवा तुम्ही त्याला नवीन नवीन असताना थोडा अवघड जातं तर एक शिलाईसुद्धा इथे टाकून घेऊ शकता. तर मी शिलाई न टाकता डायरेक्टली इथं असं पकडणार आहे. हे त्रि त्रिकोण बघा समोरचा हा असा इतके इथे इतका समोर सोडलेला आहे. हा तुम्हाला अशा प्रकारे समोर सोडायचा आहे, कारण क्रॉसमध्ये आपण कट केलेलं असतं त्यामुळे हे समोर ठेवून शिलाई मारली तर ते आपल्या फिनिशिंगमध्ये येतं. तर इथे आता एक मी शिलाई टाकते डायरेक्टली. बघा क्रॉसपट्टीतला फरक तुम्हाला कळेल.
काय म्हणा मम्मी?
तर इथे आपल्याला एक शिलाई कमी मारायची गरज पडते आणि लवकर क्रॉसपट्टी जोडणं होते. एक शिलाई टाकली आहे, हे कट करून घेतलं आणि इथे हे एक्स्ट्राचा कपडा मी कट करते. असा सरळ कट करून घ्यायचा आहे आणि इथे परत एक शिलाई आपल्याला टाकून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मी डायरेक्टली इथे दोन शिलाई टाकून क्रॉसपट्टी पॅक केलेली आहे इथे. आणि इथे हे शिलाई मार्जिन दाखवते मी तुम्हाला. बघा पूर्ण मी अर्धा इंच शिलाई मार्जिन इथे घेतलेला आहे, पूर्ण अर्धा इंच क्रॉसपट्टी जोडण्यासाठी या. आणि इथे बघू शकता तुम्ही फक्त इथे जे आहे क्रॉसपट्टीचे फिनिशिंग या पद्धतीमध्ये येत नाही आणि या पद्धतीमध्ये क्रॉसपट्टीची एकदम फिनिशिंग येते. ही जी शिलाई आहे ती पूर्ण आतून जात असते आणि ही शिलाई थोडीशी इथे वर दिसते, तर हे दिसायला थोडंसं व्यवस्थित वाटत नाही, परंतु शिवायला हे सोपं आहे आणि हे थोडंसं अवघड थोडंसं अवघड आहे, थोडा एक शिलाई जास्त टाकायला लागते. तर तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल ती तुम्ही करू शकता किंवा सुरुवातीला तुम्ही अशा प्रकारे जोडून बघा अवघड वाटत असेल तर, आणि नंतर तुम्ही फिनिशिंगमध्ये ब्लाऊज शिवत असताना तुम्ही हीच पद्धत टाका, नाहीतर सुरुवातीपासून असं अशीच जर शिवत असलं तर तुम्हाला सवय लागून जाईल. सुरुवातीपासून तुम्ही हीच पद्धत ठेवा. तर इथे बघा तुम्ही दोन्ही पार्ट आपले रेडी झालेले आहेत. तर आता आपल्याला इथे अगोदर लावून घ्यायचं आहे काच बटन पट्टी. आता इथे हे दोन्ही पार्ट आपले रेडी झालेले आहेत आणि आता आपल्याला इथे अगोदर काय करायचं आहे बघा, हा गळा बरोबर आहे का मोजून घ्यायचा आहे. इथे आता काय करायचं आहे, अगोदर ही आपली गळ्याची पट्टी बरोबर आलेली आहे का तर एकदा चेक करायचं आहे. बघा हे असं पकडायचं इथे आणि ह्या बेताच्या ब्लाऊज सोबत असं चेक करून घ्यायचं. तर हे बघा बरोबर आलेलं आहे, किंचित असं जास्त आले तर इतकं आपलं गोठामध्ये जात असतं.
आता इथे मी ही पट्टी घेतलेली आहे. तर ही पट्टी आपण दोन इंचला थोडीशी एक पॉईंट कमी घेतली, जास्त घेतली घेतलेली आहे. दोन इंच घ्यायची किंवा अडीचसुद्धा घेतली तरी जमते, जास्त झाली थोडीशी तर काही प्रॉब्लेम नाही. आणि ही आता ही बघा ब्लाऊजची सरळ बाजू आहे. सरळ बाजूकडून आपल्याला डाव्या हाताचा जो भाग असतो त्याला आपल्याला काजेपट्टी किंवा ज्याला आपण म्हणतो हुकपट्टी, जर आपला हुकाचा ब्लाऊज असेल तर डाव्या साईडची हुकपट्टी असते. हा साधा ब्लाऊज आहे, इथे मला बटन लावायचे आहेत, तर ही येईल माझी काजेपट्टी, डाव्या साईडची काजेपट्टी ही आपल्याला ब्लाऊजच्या सरळ बाजूकडून लावून घ्यायची असते. तर इथे बघा हे मी असं फोल्ड केलं आहे थोडंसं खालून आणि हे असं इथे ठेवायचं आहे आणि याला अशी एक शिलाई टाकून घ्यायची इथे. हे एक्स्ट्राचं कट केलं आणि आता इथे बघा शिलाई मार्जिन मी किती घेतलेला आहे, इथे दोन पॉईंटसुद्धा नाही आहे. हे बघा एक पॉईंट, एक पॉईंटला थोडंसं जास्त आणि दोन पॉईंटला थोडंसं कमी, म्हणजे ही जी छोटी रेषा आहे त्या दोन रेषेला थोडं कमीच आहे आणि एक रेषेला थोडं जास्त आहे. तर इतकं आपल्याला मार्जिन ठेवून ही काजेपट्टी किंवा हुकपट्टी आपली म्हणतो ती आपल्याला लावून घ्यायची आहे. आणि याला असं फोल्ड करायचं आणि फोल्ड केल्यानंतर याच्यावर परत एक शिलाई टाकून घ्यायची. आता इथे बघा याच्यावरती एक शिलाई टाकल्यानंतर ब्लाऊज आपल्याला असा उलटा करायचा आणि उलटा केल्यानंतर हे पूर्ण असं फोल्ड करायचं. पूर्ण फोल्ड केल्यानंतर परत या साईडने एक शिलाई टाकून घ्यायची. आता हे सुई अशी आतमध्ये ठेवून आपल्याला हे असं साईड करून घ्यायचे आणि इथे खालून एक शिलाई टाकून घ्यायची याला. तर हे बघा इथे शिलाई टाकलेली आहे. आता पूर्ण एक्स्ट्राचे दोरे वगैरे कट करून घेतले आणि हे वरचं सुद्धा आपलं एक्स्ट्राचं इथे कट करायचे गळ्याच्या बरोबरीने. आता आपली इथे काजेपट्टी रेडी आहे. आता आपल्याला लावून घ्यायची आहे बट बटनपट्टी. तर बटनपट्टी येते आपली उजव्या हाताची, उजव्या हाताची बटनपट्टी असते. हा ब्लाऊज उलटा करायचा आहे आणि उलट्या साईडने आपल्याला बटनपट्टीची सुरुवात करायची असते. हे दोन पॉईंट लक्षात ठेवायचे. हुकपट्टी लावत असताना सरळ बाजूने लावायची असते आणि बटनपट्टी लावत असताना उलट्या बाजूने लावायची असते. तर हा कपडा इथे बघा पाच इंच आहे तर मी इथे चारच इंच घेते, एक इंच कट करून घेते. इतक्या कपड्याची गरज नाही आहे, एक्स्ट्रा ठेवला तरी जमतो. जेव्हा हुक लावायचे तेव्हा मी थोडं एक्स्ट्रा घेते, म्हणजे हुकाने कपडा फाटतो त्या त्यामुळे. पण इथे बटन लावायचे आहेत तर इथे चार इंच कपडा घेतलेला आहे. डबल कपडा इथे बघू शक शकता, दोन इंच डबल घडी झालेली आहे. डबल करून घडी घ्यायची ही, असं याला खालून फोल्ड करायचं इतकं, आणि फोल्ड केल्याच्या नंतर उलट्या बाजूने आपल्याला अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडून ही पट्टी जोडायची असते. या पट्टीला अर्धा इंच शिलाई मार्जिन का ठेवायचं असतं, कारण की आपले जे बट बटन लावतो आपण ते याच्यावरती लावलेले असतात आणि त्याच्यावर पूर्ण ब्लाऊजचा दाब पडतो, त्यामुळे ते शिलाई सोडू नये म्हणून इथे अर्धा इंच शिलाई मार्जिन लाव सोडावं लागतं. आता हे बघा, मार्जिन दाखवते मी, अर्धा इंच घेतलेला आहे, अर्धा इंच मार्जिन सोडून ही शिलाई टाकली. आता याला असं फोल्ड करायचं आणि याच्यावरून एक शिलाई टाकायची. आता हे सरळ गळ्याच्या बरोबरीने कट करून घ्यायचं एक्स्ट्रा आणि याला असं फोल्ड करायचं आहे आपल्याला. तर फोल्ड करते वेळेस हा कपडा जर इकडे एखाद्या वेळेस जास्त असेल तर हा पूर्ण असा इकडे फोल्ड नाही करायचा, असा हा जास्त असेल तर इथपर्यंत येईल, मग असं नाही करायचं. ही जी आपली शिलाई आहे एकदम शिलाईच्या बरोबरच हा कपडा आपल्याला इथपर्यंतच घ्यायचा आहे आणि याच्यावरून शिलाई टाकायची. शिलाईच्या इकडे समोर सुद्धा नाही ठेवायचा आणि शिलाईच्या इकडे आतमध्ये सुद्धा नाही घ्यायचा, कारण जर पूर्ण इकडे झाला तर आपण बटन इथे मध्यभागी लावणार आणि ते काय होणार, मग ब्लाऊज पूर्ण आपला या साईडला खेचल्या जाणार. तसं त्यामुळे तसं करायचं नाहीये. ही पट्टी आपल्याला ह्या शिलाईच्या एकदम बरोबरीनेच घ्यायची आहे. इकडे एक्स्ट्रा सुटली तरी चालतं, परंतु इकडे जास्त घ्यायची नाही, कारण बटन लावताना आपण मग बटन जास्त ब्लाऊजवरती लावू आणि ब्लाऊज आपला पूर्ण इकडच्या साईडने खेचला जाईल ब्लाऊ बटन इकडे आल्यामुळे. त्यामुळे ही पट्टी आपली अशी या शिलाईच्या वर आली पाहिजे. आणि इकडे थोडासा एक्स्ट्रा कपडा सुटला तरी काही प्रॉब्लेम नाही. आपण बटन लावते वेळेस ह्या शिलाईला थोडेसे खेटून इथे समोर बटन एकदम मध्यभागी लावायचे. तर ही काळजी घ्यायची आपल्याला. ह्या शिलाईच्या एकदम वरती मी बघा हा कपडा ठेवलेला आहे आणि त्याच्यावर आता ही शिलाई टाकत आहे. हे खालून आता असं थोडंसं फोल्ड करायचं आणि याच्यावर थोडी डबल शिलाई टाकून घ्यायची आहे. इथे अशी एकदा टाकली, असं थोडंसं टंचन उचलायचं, परत खाली सोडायचं आणि परत एक शिलाई टाकून घ्यायची. आता हे एक्स्ट्राचं दोरे कट करून घ्यायचे इथे.
इथे सुद्धा कट करून घेऊ सरळ. आता इथे बघा, ही आपली बटन पट्टी रेडी झालेली आहे आणि ही काजेपट्टी, तर दोन्ही सेम आल्यात का एकदा बघायचं आहे. तर इथे बघू शकता तुम्ही आपल्या दोन्ही पट्ट्या एकदम सेम इथे आलेल्या आहेत. आता इथे आपल्याला गोठ आताच नाही लावायचा आहे, नंतर गोठ लावायचा आहे. तर हे दोन पार्ट आपले रेडी झालेले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इतकंच शिकूया. हे तुम्ही लक्ष देऊन बघा, पूर्ण पॉईंट लक्षात घ्या आणि इतका ब्लाऊज तुम्ही व्यवस्थित लक्ष देऊन स्टिच करा. बाकीचा जो पार्ट राहिला आहे तो आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये पूर्ण करणार आहोत. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.